नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पहलगामवर जो दहशतवादी हल्ला झाला त्याला भारतानं चोख प्रत्युत्तर दिलं आणि काल भारतीय सैन्याने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये जोरदार हल्ले केले. भारतीय सैनिकांचं काल देशभरातून सगळ्यांनीच कौतुक केलं, अभिनंदन केलं. अगदी सगळ्या पक्षांनी भारतीय सैन्याचं अभिनंदन केलं. एवढंच काय, अगदी संजय राऊत संजय राऊतांनी सुद्धा भारतीय सैन्याचं अभिनंदन करत जय हिंद अशी त्यांनी पोस्टही केली. पण ह्या सगळ्या कालच्या दिवसामध्ये एका प्रतिक्रियेमुळे मात्र सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. ती प्रतिक्रिया होती मनसेचे raj thackeray यांची. राज ठाकरेंनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती तुम्ही कालपासून ऐकलेली असेल, कारण सध्या राज ठाकरेंची प्रतिक्रिया ही माध्यमावर, सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतीये, चालतीये. अनेक प्रतिक्रिया या त्यांच्या या प्रतिक्रियेवर येत आहेत, लोक कमेंट्स करतायत. काही लोक म्हणतायत की raj thackeray जे बोलले ते बरोबर बोलले, काही लोक म्हणतायत की वेळ काय, काळ काय आणि raj thackeray प्रतिक्रिया काय देत आहेत. म्हणून मी हा प्रश्न आता तुम्हालाच विचारणार आहे की तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरेंनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे ही प्रतिक्रिया योग्य आहे की अयोग्य आहे, हे तुम्हीही सांगायचं आहे. आणि म्हणूनच हा व्हिडिओ मी करतोय. जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर अगदी पहिल्यांदा जर तुम्ही आला असाल तर चॅनल सबस्क्राईबही करा. पण तुमची प्रतिक्रिया, तुमची कमेंट या आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की आवर्जून तुम्ही कळवा. आता मुद्दा असा आहे की पहलगामवर दहशतवादी हल्ला झाला, यामध्ये सव्वीस लोक मारली गेली आणि याला अर्थातच भारत आता चोख प्रत्युत्तर देणार हे सगळ्यांना माहिती होतं, कारण आता पहिला भारत राहिलेला नाही आहे की ऐकून घेऊ, तुम्ही हल्ले करा, आम्ही ते सहन करू, असा आता भारत नाही आहे. भारत आता प्रतिक्रिया देणार, प्रतिहल्ला करणार हे ठाऊक असताना सुद्धा पहलगामवर हल्ला झाला आणि त्याचा बदला म्हणूयात किंवा या हल्ल्याला या हल्ल्यावरचं चोख प्रत्युत्तर म्हणूयात, पण भारतानं काल जी कारवाई केली ती सगळ्यात मोठी कारवाई होती. पाकव्याप्त काश्मीर आणि काश्मीर अशा दोन ठिकाणी मिसाईल हल्ले झालेले आहेत. पाकव्याप्ती काश्मीरमध्ये पाच ठिकाणी हल्ले झाले आणि प्रत्यक्ष पाकिस्तानमध्ये चार ठिकाणी हल्ले झाले. पण एक लक्षात घ्या की भारतीय सेनेनं जी कारवाई केली आहे त्यांचं जे लक्ष राहिलं ते फक्त अतिरेकी तळ जे आहे ही अतिरेकी तळं उद्ध्वस्त करण्यात आली. त्याप्रमाणे अतिरेकी प्रशिक्षण केंद्र जी आहेत ही प्रशिक्षण केंद्र उद्ध्वस्त करण्यात आली. या पलीकडे भारतीय सेनेनं कुठेही नागरिकांवर, नागरी वस्तीवर, लष्करी काही मुख्यालयांवर इत असे कुठेही हल्ले केले नाहीत, कारण भारताचं हे पक्क भारताला माहिती होतं की आपल्याला काय कारवाई करायची. त्यामुळे भारतानं या कारवाईमध्ये कुठेही आंतरराष्ट्रीय जो ॲक्ट ऑफ वॉर असतो त्याचं कुठेही उल्लंघन केलेलं नाही. आणि म्हणूनच कालच्या या कारवाईचं सगळ्या स्तरातून कौतुक होतंय. अगदी अनेक राष्ट्रांनी सुद्धा या कारवाईला समर्थन दिलंय. भारतामध्ये सगळ्या पक्षांनी भारतीय सेनेचं अभिनंदन केलंय. यामध्ये जी राज ठाकरेंनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे ती मात्र जरा अजब वाटली, भुवया उंचावणारी वाटली आणि खरंच असं वाटलं की वेळ काय, काळ काय आणि raj thackeray काय बोलताय. तर तुम्ही म्हणाल असं का म्हणता? एक तर मुळामध्ये काल तुम्ही राज ठाकरेंची जर प्रतिक्रिया ऐकली असेल तर या प्रतिक्रियेमध्ये दोन मुद्दे त्यांनी जे मांडले ते अतिशय बरोबर आहेत, मी ते नाकारत नाही. यामध्ये raj thackeray असं म्हणाले की पेहलगामवर हल्ला होणार आहे याचे अलर्ट्स आहेत आणि मग तिथे सुरक्षा का नाही? अगदी बरोबर आहे. हा प्रश्न सगळेच विचारतायत. हा प्रश्न काँग्रेसनं सुद्धा विचारला, हा प्रश्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानेही उपस्थित केला आणि हा प्रश्न लोकांच्याही मनात आहे. त्यामुळे raj thackeray तुम्ही असा काही वेगळा प्रश्न उपस्थित केलाय असं नक्की नाही आहे, पण तुमचा हा प्रश्न बरोबर आहे. दुसरा राज ठाकरेंनी एक मुद्दा उपस्थित केला तो म्हणजे ज्या अतिरेक्यांनी हा हल्ला केला ते अतिरेकी अजूनही सापडत नाही आहेत. आपले लष्करी जवान जे आहेत हे सगळे शोध कार्यामध्ये लागलेले आहेत, पण अजूनही ज्या अतिरेक्यांनी, जे पाच सहा अतिरेकी होते या अतिरेक्यांचा शोध लागलेला नाही. मग तेव्हा raj thackeray त्यांच्या ठाकरी शैलीमध्ये म्हणतात, अरे तुम्हाला अतिरेकी सापडले नाही तर तुम्ही युद्ध करायला निघालेला. तसाही पाकिस्तान हा एक मेलेलं राष्ट्र आहे, संपलेलं राष्ट्र आहे. बरोबर आहे raj thackeray, तुमचं अगदी बरोबर आहे. अतिरेकी का सापडत नाहीत हा मुद्दा आहेच आहे. आज इतकी सक्षम यंत्रणा आपल्याकडे आहे, अत्याधुनिक अत्याधुनिक यंत्रणा आपल्याकडे आहे, पण तरीही अतिरेकी का सापडत नाहीत हा मुद्दा अगदी तुमचा व्हॅलिड आहे.
पण परिस्थिती अशी आहे की तो जो सगळा परिसर आहे राज ठाकरे साहेब, तुम्हाला सुद्धा माहिती आहे, सगळा डोंगराळ भाग आहे आणि अत्यंत घनदाट जंगल आहे. त्यामुळे काही अडचणी जवानांना निश्चित येत असतील, पण तरी अतिरेक्यांचा शोध होणं किंवा अतिरेकी सापडणं हे तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे तुमचा हा मुद्दा अगदी व्हॅलिड आहे. त्यानंतर तुम्ही असं म्हणालात की एवढा मोठा पेहलगामवरचा हल्ला झाला आणि आपले पंतप्रधान बिहारला जात आहेत, केरळाला जात आहेत, मुंबईत या उद्घाटनाला येत आहेत. यावर मात्र मतभेद होऊ शकतात, यावर मात्र चर्चा होऊ शकते. पण मला जे वाटतं ते मी तुम्हाला सांगतो. एक लक्षात घ्या, एक स्ट्रॅटेजी आहे की सरकारला प्रत्युत्तर तर द्यायचं आहे, फक्त ते कधी द्यायचं आहे हे कुठल्याच आपल्या हालचालींवरनं कळू नाही की यांचं टायमिंग काय असणार आहे. शत्रूला गाफील ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतं जेव्हा आपण प्रतिहल्ला चढवत असतो तेव्हा. त्यामुळे एक तर तुम्ही बघितलं की सातत्याने तिन्ही दलाची प्रशि प्रात्यक्षिकं ही सुरू होती, म्हणजे पाकिस्तानवर एकीकडनं दबाव वाढवला जात होता, दुसरीकडे पंतप्रधान मोदी हे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन कार्यक्रम अटेंड करत होते. त्यामुळे शत्रू राष्ट्राला असं वाटत राहिलं की अजून यांच्या मनामध्ये कुठली ॲक्टिव्हिटी करण्याचं नाही आहे, अजून हे काही हल्ला करतील अशी स्थिती नाही आहे, कारण यांचे पंतप्रधानच जागेवर नाही आहेत. त्यामुळे ती एक स्थिती दाखवावी लागते, ती दाखवायची असते आणि त्यातून पंतप्रधानांचे काही नियोजित कार्यक्रम हे ठरलेले असू शकतात. असं तर नाही आहे ना राजसाहेब ठाकरे की हल्ल्याचं नियोजन करायचंय म्हणजे पंतप्रधानांनी पंतप्रधान कार्यालयामध्ये आपल्या खुर्चीवरच बसून राहायला पाहिजे, असं काही जरुरीचं नाही आहे. आणि त्याप्रमाणे पंतप्रधानांनी सातत्याने आपल्या तिन्ही दलांच्या बरोबर बैठका घेतलेल्या आहेत. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्याबरोबर सातत्याने बैठका होत होत्या, संरक्षण खात्याबरोबर सातत्याने बैठका, म्हणजे बैठकांचं सत्र पंतप्रधानांचं चालूच होतं, पण तरी पंतप्रधान त्यांच्या काही कार्यक्रमांना हजेरी लावत होते. त्यामुळे तुमचा हा जो मुद्दा आहे हा तुमच्या दृष्टीनं अगदी बरोबर असू शकतो, पण त्यावर चर्चा होऊ शकते, म्हणून हा मुद्दा अगदी योग्यच आहे असं मी म्हणणार नाही. पण राज ठाकरे, काल जी तुम्ही सगळी प्रतिक्रिया देत होतात, या प्रतिक्रियेमध्ये आता तुम्ही जर का पंतप्रधानांच्या दौऱ्याबद्दल बोललात तर उद्या लोक तुमच्याही दौऱ्याबद्दल बोलतील. तुम्ही सुद्धा परदेशात सहकुटुंब गेला होतात. आज एवढा मोठा हल्ला जेव्हा भारतावर होतोय, यामध्ये महाराष्ट्रातले सहा जण जात आहेत आणि ते सुद्धा मराठी माणसं दगावलेली आहेत या हल्ल्यामध्ये. अशी सगळी स्थिती असताना आणि हा हल्ला गंभीर असताना तुम्ही सुद्धा परदेशी दौऱ्यावर होतात. एक तुम्ही महत्वाचे नेते आहात, आज महाराष्ट्रातले महत्वाचे नेते आहात, देशपातळीवर सुद्धा तुमच्याकडे लोकांचे डोळे लागलेले असतात, असे तुम्ही नेते आहात. अशा वेळी तुम्ही तुमचा परदेश दौरा अर्ध्यावर सोडून आणि हा हल्ला झाला याचं गांभीर्य जाणून तुम्ही सुद्धा मुंबईत परतू शकला असता. पण शेवटी तो तुमचा नियोजित दौरा होता, तो ठरलेला कार्यक्रम होता आणि अर्थात त्याविषयी बोलण्याचं काही कारण नाही आहे. पण तुम्ही पंतप्रधानांच्या दौऱ्याविषयी बोललात, त्यामुळे लोक काय प्रश्न उपस्थित करतील हे मी तुम्हाला विचार सांगतो. पण तरीही या सगळ्याच्या पलीकडे जाऊन मला दोन मुद्दे तुमच्या प्रतिक्रियेमधले जे खटकले ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. राजसाहेब ठाकरे, काल एक तर तुम्ही दौऱ्यावरनं आला असाल, त्यामुळे कदाचित अजून कधी कधी असं होतं ना की प्रवास झाल्यानंतर आणि त्यातून तुमचा सगळा विमानाचा प्रवास, ज्याला आपण जेट लॅग म्हणतो, ती अवस्था सुद्धा तुमची असू शकते. एकदम आपण भारतात आल्यानंतर आपल्याला समजत नाही दोन दिवस की दिवस आहे का रात्र आहे, असं होऊ शकतं. पण कालची तुमची जी प्रतिक्रिया आहे, या प्रतिक्रिया देताना राजसाहेब ठाकरे मुळामध्ये हा हल्ला कुठे झाला आहे हेच तुम्हाला आठवत नव्हतं. म्हणजे तुम्ही तुमचीच जर प्रतिक्रिया बघितलीत तर तुम्हाला कळेल, तुम्ही अ, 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 असं तीन चार वेळा केलं आणि मग तुम्हाला कोणीतरी प्रॉम्प्ट केलं, प्रॉम्प्टिंग केलं आणि त्यांनी तुम्हाला पेहलगाम असं सांगितलं आणि मग तुम्ही म्हणालात हां त्या पेहलगामवर जो हल्ला झालाय तो दुर्दैवी हल्ला, मग त्याचे अतिरेकी का सापडत नाहीत वगैरे वगैरे. म्हणजे मुळामध्ये आपण कशाविषयी बोलतोय हेच तुमच्या लक्षात येत नव्हतं. आणि सर्वसाधारण गोष्ट अशी असते की आत्ता देश जो आहे हा नेमका कशातनं चाललाय, कुठल्या परिस्थितीतनं चाललाय. आत्ता आपल्याला आपल्या सैन्याचं मनोबल हे वाढवण्याची गरज आहे. अशा वेळेला तुम्ही राजकीय भूमिकेतनं, राजकीय अँगलमधनं प्रतिक्रिया देणं आणि तुम्ही देणं विशेषतः हे खरं तर महाराष्ट्राला अपेक्षित नाही आहे. त्यामुळे कालची जी तुमची प्रतिक्रिया आहे या प्रतिक्रियेवर दोन्ही बाजूंनी लोक व्यक्त होत आहेत. पण आत्ता मला असं वाटतं की भारतीय सेनेच्या मागे खंबीरपणे आपण सगळ्यांनी उभं राहणं ही आत्ताच्या काळाची गरज आहे. कारण हल्ला झालाय, आपण आपण त्याला चोख प्रत्युत्तर दिलंय, हे जरी खरं असलं तरी समोर तुमच्याच भाषेत सांगायचं तर आधीच संपलेला पाकिस्तान जरी असला तरी तो पाकिस्तान काहीही करू शकतो अशी स्थिती आहे. आणि सध्या तशा बातम्या सुद्धा आहेत की ज्या तुम्हालाही माहिती आहेत.
आणि ती कारवाई सुद्धा पाकिस्ताननी काल रात्री त्याचा बदला घेण्यासाठी पुंछ या भागामध्ये केली आहे. राजसाहेब ठाकरे या भागामध्ये जी काल कारवाई केली त्याच्यामध्ये एक आपला जवान शहीद झालाय. आणि सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट आहे, ही कारवाई जो हल्ला पाकिस्ताननी केलाय तो सुद्धा पुन्हा नागरिकांवर केलाय. यामध्ये अनेक नागरिक त्या प्रांतातले मारले गेलेले आहेत. अशी सगळी आत्ता स्थिती गंभीर असताना, आत्ता देश एका संक्रमण अवस्थेतनं जात असताना, आत्ता अनेक राष्ट्र भारताच्या मागे, भारताच्या बाजूनी आपल्या प्रतिक्रिया देत असताना तुमच्याकडनं, आणि फक्त केवळ तुमच्याकडनंच, म्हणजे मी अगदी सांगतो, काँग्रेसनं, राष्ट्रवादी काँग्रेसनं, संजय राऊत, मी मगाशी संजय राऊतांचं नाव घेतलं, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी सुद्धा भारतीय सेनेचं कौतुकच केलं, अभिनंदन केलं. बाकी त्यांची व्यक्तिगत मतं त्यांनी काल मांडलेली नाही आहेत, आवर्जून मी तुम्हाला सांगतो. काल त्यांनी कुठेही या अभिनंदनाच्या शिवाय दुसरा काही मुद्दा उपस्थित केलेला नाही आहे. त्यामुळे raj thackeray, कालची तुमची प्रतिक्रिया ही संयमाची असती तर अधिक बरं वाटलं असतं, पण कालची तुमची प्रतिक्रिया तशी नव्हती. तुम्ही ती कोणत्या भूमिकेतनं देत होतात मला माहीत नाही, कारण खरं तर तुम्ही मुंबईत आल्यानंतर सगळ्या महाराष्ट्राचं नाही, देशाचं नाही, जगाचं लक्ष तुमच्या प्रतिक्रियेकडे लागलेलं होतं. या प्रतिक्रियेकडे नाही जी काल तुम्ही दिलीत. दोन बंधू एकत्र येणार की नाही यावर आता raj thackeray काय बोलणार, कारण उद्धव ठाकरेंनीच तुम्हाला आवाहन केलेलं आहे. मग आता या आवाहनाला raj thackeray काय उत्तर देणार याकडे खरं तर सगळ्या महाराष्ट्राचं, देशाचं लक्ष लागलेलं होतं आणि ती प्रतिक्रिया अपेक्षितही होती. ती प्रतिक्रिया आली नाही हे एक एका अर्थी बरंही झालं, म्हणजे कालच्या सगळ्या दिवसभराच्या घडामोडीमध्ये ती प्रतिक्रिया अपेक्षित नव्हतीच, पण असं वाटलं की तुम्ही मुंबईमध्ये आल्यानंतर ती प्रतिक्रिया काही द्याल किंवा त्या आव्हानाला काही तुम्ही उत्तर द्याल, पण ते उत्तर न देता तुम्ही काल जी प्रतिक्रिया दिलीत ती थोडीशी खटकली आहे. आणि बघा, म्हणजे आम्हाला तरी म्हणजे आज माध्यमांमध्ये जर का सगळा विषय आपण बघितला तर उलटसुलट प्रतिक्रिया आहेत. काही लोक म्हणतायत की राज ठाकरेंनी काय चुकीचं विचारलं. बरोबर आहे, मी म्हणलेलंच नाही की तुम्ही काही चुकीचं विचारलंय. ही वेळ योग्य आहे का हाच माझा मुद्दा आहे. तेव्हा मंडळी, मला फक्त हेच सांगायचं होतं की राज ठाकरेंच्या कालच्या या प्रतिक्रियेमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. अशी प्रतिक्रिया खरंच राज ठाकरेंकडनं अपेक्षित होती का हाच प्रश्न आहे. तुम्हाला सुद्धा काय वाटतं हे तुम्ही जरूर कळवा आणि कमेंट्स बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स नक्की द्या. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.